रामनवमीनिमित्त आयोजित सोहळ्यात चंद्रकांत खैरे आणि Sanjay Shirsat एकत्र आले होते. बऱ्याच दिवसांनी एकाच ठिकाणी शिवसेनेतील दोन नेते समोरासमोर आले होते. त्यामुळे त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. यावेळी माध्यमांशी बोलताना शिरसाट यांनी खैरे यांना पुन्हा एकदा जाहीर ऑफर दिली. चंद्रकांत खैरे प्रामाणिक माणूस आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात राग नाही, त्यांच्यासाठी आमचे दरवाजे कायम खुले आहेत, अशी प्रतिक्रिया शिरसाट यांनी माध्यमांना दिली.
खैरेंबद्दल मला कधीही राग नाहीये. त्या माणसाने प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केलेली हे मी मानतोय. म्हणून अशा माणसाचा मी काल सुद्धा सांगितलं, मी त्यांच्यासाठी आमचे पक्षाचे दरवाजे उघडे आहेत, इतरांसाठी नाही आहेत.
पण तुम्ही अधिकृत ऑफर का देत नाही त्यांना?
इतर अधिकृत ऑफर दिली, ते चालले त्यांच्या समोर ऑफर देतोय मी त्यांना.
पण दोघेही आजकालच्या काळामध्ये दोघे एकमेकांना धन्यवाद देत आहे, आभार मानताय. काय चाललंय काय दोघांना?
खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची कास आम्ही घेतलेली आहे, बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवलेले आहेत, हे त्यांनी मान्य केलेले आहेत. म्हणून आता त्यांचा आमच्यावर राग नाही आणि आमचा फक्त खैरेंवर राग नाही.
पण येणाऱ्या काळात काय गणित बघायची मग आम्ही? तुम्ही ऑफर देताय, ते धन्यवाद म्हणताय, तुम्ही त्यांना चांगलं म्हणताय, त्यांनी तर काय मानलं जात आहे?
म्हणून मी एकच सांगितलं, जो राम का नाही वो किसी काम का नाही. आता कोणती कास धरायची हे त्यांनी ठरवलं पाहिजे.
खैरेंची अडचण सुरू आहे का सध्या?
खैरेला अडचणीतच टाकल्या गेलेलं आहे. तुम्ही पाहिलं तर लोकसभेला त्याला दोन वेळा पाडल्या गेलं गेलं, जाणून बुजून त्यांना पाडून त्यांचा कार्यक्रम केला गेलेला आहे. आणि म्हणून आता ते अवस्था त्यांची अशी आहे, मातोश्री सोडता येत नाही आणि इकडे कोणी जवळ करत नाही.
खैरेंनी खंत सुद्धा व्यक्त केलेली आहे, त्यांना कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं जातं,
हे कार्यक्रम कुणी केलेला आहे? हा कार्यक्रम कुणी केलेला आहे?
ते तेच सांगतोय ना, मातोश्री सोडायचं नाही असं मान आता जाहीरपणे सांगितल्यामुळे मातोश्री घेता येत नाही आणि इथं त्यांना कोणी विचारत नाही.
ही खंत व्यक्त केली त्यांनी स्वतः.
आणि हे जे काही आता सो सो कॉल नेते आहेत ते नेत्यांचा एवढं काही प्रेशर आता वर मेंटेन झालेलं आहे, ते खैरे गेले तर चालतील, परंतु त्यांना सांभाळायचा प्रयत्न ते आहे.
तुम्ही विचारताय पण तुमच्या विचाराला ते सकारात्मक देत नाही, पक्षातून कुणी त्यांना विचारत नाही, पण तुम्ही विचारताय त्यांना.
माणसाने अखेरला आयुष्यातले काही दिवस, काही वर्ष पक्षासाठी टाकलेले आहेत, प्रामाणिकपणे टाकलेत, म्हणून त्यांची आपण कदर केली पाहिजे.
फायदा होईल खैरेंचा, फायदा होईल खैरेंचा, फायदा होईल तुमच्याकडे आले तर.
कदर कदर निश्चित फायदा होईल, चांगला माणूस आहे तो, त्याचा फायदा होईल. आणि एक लक्षात घ्या की हे जे विचारणं न विचारणं ना, याच्यामुळेच पक्ष फुटला हे आजही वरच्यांना जाणीव होत नाही.
हे तुमचं कदर करणं ही खैरेंबद्दलची चिंता आहे का शिवसेना खिडखिळी करण्याचा प्रयत्न?
नाही, शिवसेना खिळखिळ काय करायची, तर खुळखुळा झालेला आहे त्याचा, खिळखिळ काय करायची त्यांना, त्याचा खुळखुळा झालेला आहे.
शेवटचा शिलेदार ओढायचा प्रयत्न करताय तुम्ही.
आला तर बिचारा बरा आहे, कारण की एक ज्येष्ठ नेता म्हणून त्यांनी वावरलेला आहे. इतक्या वर्ष तो लोकसभेत पण होता, विधानसभेतही होता. अशी माणसं जपली पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.